नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण पुढच्या भागाला सुरुवात करणार आहोत. तसेच तुम्ही माझ्या पर्सनल गोष्टींना कंट्रोल नका करू. मला जेवायचं असेल तर मी जेवून घेईल आणि झोपायचं असेल तर झोपून घेईल. आजपासून मला विचारायची गरज नाही. हे बोलता बोलता आशू आकृतीच्या डोळ्यातून अश्रू आले. पण लगेच साफ करत परत लाईट ऑफ करून झोपून गेली. ती श्रेयसवर नजर नाराज होती, पण तिच्याकडे तो हक्क नव्हता का तिला त्यावर राग काढेल. तिचं मन करत होतं का श्रेयसची कॉलर पकडून श्रेयसच्या डोळ्यात डोळे घालून त्याला विचारा विचारायला पाहिजे का का तिलाच तो एवढा त्रास देतोय. नाही बायकोचं स्थान, नाही प्रेम, आणि आता तर एक मुलगी व्हायचा अधिकार पण हिसकावून घेतला. हक्क देऊ नाही शकत तर हिसकावतोय का? आकृतीच्या मनाला टोचत होतं, पण तिला सांगू शकत नव्हती. श्रेयसने तिला तोडून ठेवले होते. त्याला आता आकृतीचं बोलणं हर्ट करत होतं. त्याला आजपर्यंत असं कोणीच बोलले नव्हते. आकृतीने जेवण नाही नाही केले म्हणून तो पण नाही जेवला. तो सरळ बाल्कनीत गेला आणि जाऊन एक सिगारेट पिऊन मोठे मोठे कश घेऊ लागला. बाहेर जेवढा शांत होता तेवढाच आतमध्ये उथलपुथल चालली होती. त्याला समजत नव्हतं का काय करायला पाहिजे. ह्याच विचारात तो केव्हा पूर्ण पॉकेट सिगारेट पिऊन गेला त्यालाच नाही समजले. विचारात असताना असतानाच श्रेयश रूममध्ये येतोय, पण त्याची नजर आकृतीवर जाते. ती एक साईडला झोपली होती. तो पण आकृतीच्या जवळ येऊन झोपून जातो. त्याला जर जरा पण आकृती नाराज झाली होती म्हणून आवडलं नव्हतं. आज जिंकून पण त्याला हरलेलं वाटत होतं. याआधी त्याने जेव्हा पण कोणाला असं तोडले होते तो होते तर त्याला खूप मजा येत होती. पण आज तो जिंकून पण बेचैन झाला होता, कारण आता त्याच्या लाईफमध्ये प्रत्येक ठिकाणी आकृती होती. काहीच वेळात त्याला पण झोप यायला लागते. पण अर्धा अर्ध्या रात्री जेव्हा तो इकडे तिकडे हात मारतो तर त्याला आकृती हाताला लागत नव्हती. हे पाहून श्रेयस झोपेतून जागा होतो. तो घाबरून रूमची लाईट लावून इकडे तिकडे पाहतो जेव तेव्हा त्याला आकृती सोफ्याला टेकून खाली बसलेली दिसते.
श्रेयश लगेच तिच्या जवळ जातो आणि खाली बसत तिच्या डोक्यावरून हात उतरवतो. काहीच वेळात आकृती परत झोपली. श्रेयश तिला उचलून घेऊन येतो आणि बेडवर त्याच्या जवळ झोपवतो. तो साईडला लॅम्प मध्ये आकृतीचा निरागस चेहरा पाहतो तर तो अश्रूत भिजलेला दिसत होता. तिच्या चेहऱ्यावरून अश्रूंच्या रेषा उमटल्या होत्या जे सरळ श्रेयसच्या मनाला लागत होती. तो तिला असं रडलेलं पाहून त्याला सहन होत नव्हतं. त्यामुळे प्रेमाने तिचे डोळे साफ करत होता. तेवढ्यात त्याची नजर हातात पकडलेल्या मोबाईलवर जाते. श्रेयश ला श्रेयश तो मोबाईल पाहतो तर त्यामध्ये आकृतीच्या आई बाबांचा फोटो होता. हे पाहून श्रेयसला पहिल्यांदा त्याच्या केलेल्या वर्तनावर पश्चाताप होतो. तो फोन टेबलावर ठेवून प्रेमाने तिच्या माथ्यावर किस करत बोलतो, I am sorry बायको, मी माझ्या वागण्याने तुला ठेच पोहोचली पोहोचवली पण मला माहीत आहे आता मला तुझ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट कोणीच नाही. मग आकृतीच्या जवळ झोपत प्रेमाने तिच्या गालावर किस करत बोलतो. आतापासून तेच होईल जे तुला आवडेल आणि मला माहीत आहे तुझी खुशी कशात आहे. एवढं बोलत श्रेयश परत तिच्या दुसऱ्या गालावर किस करतो. आकृती झोपेतच हा सहवास फील करून खूप सुखात श्रेयसच्या छातीशी लागून झोपते. श्रेयस पण घट्ट मिठी मारतो. त्याने विचार केला होता का आता त्याला काय करायचं आहे ते सकाळी. आज आकृती खूप लेट पर्यंत झोपली होती. ती झोपेतच आळस देत डोळे उघडते. काही वेळासाठी तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल असते पण दुसऱ्याच सेकंदात तिला कालच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात ज्याच्याने तिची स्माईल गायब होऊन जाते. ती बेडवर बसत जवळपास पाहते पण तिला श्रेयश कुठेही दिसत नाही. ती एक मोठा श्वास घेत वॉशरूममध्ये फ्रेश व्हायला निघून जाते आणि काहीच वेळात अंघोळ करून परत येते. मग ओले केस सुकवत रूमच्या बाहेर येते तर तिची नजर सोफ्यावर बसलेल्या श्रेयसवर जाते जो खूप सिरियस होऊन त्याच्या कामात होता. आकृती त्याला इग्नोर करत पाण्याची बॉटल घेऊन पाणी पिते. श्रेयसची नजर आकृतीवर जाते.
तो लॅपटॉप ठेवत आकृतीच्या जवळ जातोय. तो जवळ येतोय हे पाहून आकृती त्याच्यापासून जायला लागते. पण तेवढ्यात श्रेयश तिचा हात पकड पकडत थांबवत बोलतोय, पाणीच्या ठिकाणी जे ज्यूस हे ज्यूस पिऊन घे आणि तयार हो, आपल्याला कुठेतरी जायचं आहे. एवढं बोलत श्रेयश तिच्या हातातून ज्यूसचा ग्लास देतो. आकृती श्रेयशला पाहून खूप रागात बोलते, मला कुठेच नाही जायचं तुमच्यासोबत. लोकांची इज्जतीचा फालुदा होताना पाहायला नाही जायचं. आकृतीचं बोलणं त्याच्या कालच्या गोष्टीकडे इशारा करत होतं. श्रेयश हे पाहून थोडं स्माईल करतो. तिचं असं नाराजी दाखवणे श्रेयशला खूप आवडून गेलं होतं. तिला एक झटक्यात आकृतीला जवळ ओढून बोलतोय, आपण कुठेही कोणाचीही इज्जत घालवायला नाही चाललोय. तुझी कालची अर्धवट राहिलेली इच्छा पूर्ण करायला चाललोय. एवढं बोलताच तो एकदम प्रेमाने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे करत बोलतोय, मस्त तयार हो, कारण माझ्या सासू सासऱ्यांना हे नको वाटायला का मी त्यांच्या मुलीची काळजी नाही घेत. तुझ्याकडे फक्त अर्धा तास आहे. एवढं बोलत श्रेयश तिच्या गालाला अंगठ्याने चोळत निघून जातो. हे ऐकून आकृती तर भुतासारखीच त्याला पाहून राहते. तिला समजत नव्हतं का तिने जे ऐकलं ते स्वप्न तर नाही ना म्हणून. ती श्रेयशवर विश्वास ठेवू शकते का? श्रेयश निघून गेल्यावर पण आकृती तिच्याच विचारात होती. तिचं डोकं बोलण्यावर विश्वास ठेवू देत नव्हतं आणि मन विश्वास ठेवायला लावत होतं. खूप वेळ असाच विचार करून आकृती रूममध्ये परत येते आणि वॉर्डरोब उघडून त्यामधून हलकी गुलाबी रंगाची साडी काढते. ती साडी जास्त हेवी पण नव्हती, पण खूप सुंदर होती. आकृती काहीच वेळात तयार होऊन जाते. तिने आज त्या साडीसोबत खूप छान नेकलेस घातलेला होता. हातात बांगड्या, कपाळाला टिकली आणि माथ्यावर सिंदूर, पण खूप छान दिसत होती आकृती. आणि गळ्यात मोतीचा मंगळसूत्र, ओठांवर एक हलकी फिकी लिपस्टिक लावली होती आणि केस मोकळे सोडले होती. आकृती एकदम सिंपल होती, पण तिच्या चेहऱ्यावरची चमक तिला खूप छान लूक देत होती.
आकृती मिररमध्ये स्वतःला न्याहाळतच होती की रूमची बेल वाजते. स्वतःला सावरत ती दरवाजा उघडते आणि समोर विनयला पाहून इशाऱ्यात विचारते. विनय एकदम रिस्पेक्टने बोलतोय, मॅम, सर तुमची गाडीत वाट पाहतायत, तुम्हाला खाली बोलावले. आकृती हे ऐकून नाराज झाली होती. कारण श्रेयस कितीही मोठा बिझनेसमॅन जरी असला तरी कुठल्या मुलीला कसं हँडल करायचं ते त्यामध्ये तो बिलकुल झिरो होता. <clears throat> त्याला खरंच कुठल्याही मुलीला स्पेशल फील करताच येत नव्हतं. आकृती त्याचं वागणं पाहून स्वतःच्या नशिबालाच कोसत होती कोसत मनात बोलते. असं मी काय केले देवा, का मला मला माझ्याच नशिबात असा नवरा पाठवला. मग ती तोंड वाकडं करत करत विनयला बोलते, थांब मी एक मिनिटात येते. मग आकृती आतमध्ये जाऊन मोबाईल आणि पर्स घेते आणि एक नजर विनयला पाहून लवकरच खाली येते. गेटच्या समोरच गाडी उभी होती. विनय खूप अदबीने पुढे जाऊन गाडीचा दरवाजा उघडतो आणि लगेच गाडीत बसून जाते. आकृतीच्या जवळ श्रेयस श्रेयस बसलेला होता, पण तो लॅपटॉपवर काम करत बिझी होता. त्याने एक नजर पण आकृतीला पाहिले नव्हते. आकृती त्याचं इग्नोरन्स पाहून तोंड फुगवून गाडीच्या बाहेर पाहू लागते. श्रेयस अजून पण त्याच्याच कामात होता आणि आकृती तिच्या शहर तिच्या शहर पाहण्यात बिझी होती. खूप आठवणी होत्या तिच्या ह्या शहरात. जवळजवळ अर्धा तासानंतर श्रेयस काम करून लॅपटॉप ठेवतोय. त्याची नजर सरळ आकृतीवर जाते जी बाहेर पाहण्यात बिझी होती. आज पण आकृतीची सुंदरता श्रेयसच्या मनाला धाकावायला भरपूर होती. सुंदर तर ती खूप होती. तिची सादगी श्रेयसला प्रत्येक वेळा तिच्या प्रेमात पडायला भाग पाडायची. तो पण तिला सुखात पाहत होता. अशातच त्याची गाडी एका घरासमोर येऊन उभी राहते. तो घर पाहून आकृती हैराण होऊन जाते. तिला विश्वासच होत नव्हता का खरंच श्रेयस तिच्या आईबाबांना भेटायला घेऊन आलाय म्हणून. तिला अजून पण श्रेयसच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता.
पण जेव्हा तिने समोर तो घर पाहिला तर आकृतीच्या डोळ्यात चमक आली. हे पाहून श्रेयसकडे आकृती श्रेयसकडे पाहत इशाऱ्यात विचारते, श्रेयश? श्रेयसने पण फक्त मान हलवली. त्याचा इशारा पाहून आकृती जोरात त्याला मिठी मारते. Thank you, thank you so much. तिने असा हग केल्याने श्रेयसला जसा झटकाच लागतो. पण तिच्या या गोड सहवासात तो स्वतःला पण बुडायचा प्रयत्न करत असतो. तो जसा हात पुढे करणार तसेच आकृती लगेच गाडीतून खाली उतरून जाते. आणि श्रेयसची वाट पण पाहत वाट न पाहताच घरात जाऊ लागते. श्रेयसला जो त्याचा हात अजून पण हवेतच होता. त्याचा पूर्ण मूड खराब झाला होता. त्याला कुठे ना कुठे ही गोष्ट टोचायला लागली होती का आकृतीसाठी तिचे पॅरेंट्स जास्तच इम्पॉर्टंट आहेत. हा विचार त्याच्यामध्ये जेलसची भावना भरून देत होती. तो लगेच गाडीतून खाली उतरतो आणि आकृतीच्या मागे जाऊ लागतो. सगळेच बॉडीगार्ड श्रेयसच्या मागे जाऊ लागतात तर श्रेयस हातच्या <clears throat> हाताच्या इशाऱ्यानेच त्यांना तिथे थांबायला लावतोय. फक्त विनयला सोबत घेऊन जातो. आकृती लगेच खुशीत आतमध्ये येते आणि हॉलमध्ये आई-बाबांना बसलेलं पाहून ती आवाज देते, आई, बाबा. मुलीचा आवाज ऐकून विश्वासराव आणि शैलजा समोर पाहतात. समोर दरवाजात आकृतीला पाहून उभी पाहून ते खूप खूप हैराण आणि खूप खुश पण होऊन जातात. आकृती पळत जाऊन विश्वासरावांना मिठी मारते. विश्वासराव पण काळजाच्या तुकडाला तुकड्याला असं छातीला लावून त्यांना पण खूप सुख वाटले होते. पण आकृतीला इथे पाहून अजून पण त्यांच्या मनात एक भीती होती. ते लगेच आकृतीला <clears throat> वेगळं करून विचारतात, बेटा तू इथे कशी आलीस आणि जावईबापूंना माहिती आहे का तू इथं आलीस ते? आकृती तिच्या बाबांच्या डोळ्यात भीती पाहून बोलते, ओ बाबा, मी बिलकुल ठीक आहे आणि रिलॅक्स. ते स्वतःच मला इथे घेऊन आलेत. एवढं बोलत ती मागे पाहते जिथे श्रेयस शांततेत चालत <clears throat> आतमध्ये येत होता. विश्वासराव श्रेयसला तिथेच पाहून हैराण आणि परेशान दोन्ही होते. कारण हे घर त्यांचं नाही, निळकंठ यांचं होतं. कालच्या तमाशाची आग अजून पण विझलेली नव्हती, शांत झालेली नव्हती आणि श्रेयस जसं ती आग अजून भडकवायलाच आला होता. घरात.
निळकंठचे काही पाहुणे होते तर काही कालच निघून गेले होते. विश्वासराव पण जाणार होते पण मंदाकिनीची तब्येत खराब असल्यामुळे शैलजा आणि विश्वासराव यांना थांबायला लागले. तिचे बाबा पण श्रेयससमोर हात जोडत त्यांचं स्वागत करतात. श्रेयश भावहीन होऊन फक्त होकार देतो. आणि शांततेत सोफ्यावर जाऊन बसतो. त्याच्यामागे विनय आपल्या बॉसच्या रिस्पेक्टमध्ये उभा राहतो. श्रेयसचं वागणं सगळ्यांसाठी खूप स्ट्रेंज आणि वियर्ड होता, पण आकृतीसाठी फॅमिलियर होता. त्यामुळे ती जास्त लक्ष न देता शैलजाच्या शैलजाच्या शैलजाला मिठी मारते. सोबतच काही नातेवाईक पण असं असं पण होते का त्यांच्यासोबत आकृतीचे चांगले संबंध होते. त्यामुळे ती सगळ्यांशी हसत हसत भेटते. विश्वासराव आणि शैलजा श्रेयसच्या पाहुणचारमध्ये लागले होते. घर त्यांचं नव्हतं पण जावई तर त्यांचा होता ना? आणि आज पहिल्यांदा त्यांचा जावई त्यांच्यासमोर होता म्हटल्यावर खातिरदारी करणं तर गरजेचं होतं ना? आकृती तिच्या बाय आई बाबाला असं श्रेयसची खातिरदारी करताना पाहून स्वतःला इग्नोर फील करते. त्यामुळे तोंड फुगवत बोलते, काय आई, किती दिवसांनी भेटले आणि तुला ते सोडून खातिरदारी करण्यात जास्त मज्जा येते वाटतं. हा भाग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.